नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 20 जानेवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीनचे बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी जात आहे लोकल सोयाबीन. आवक आलेली 35 क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती परभणी या ठिकाणी बघा जाते लोकल सोयाबीन. आवक आलेली 175 क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल, कमीचा दर आहे 4000 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती वरोरा शेगाव या ठिकाणी आवक आलेली 35 क्विंटल, जास्तीचा दर सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल. तसे पुढील बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी जास्तीत दर आहे 4050 रुपये क्विंटल. आष्टी कारंजा या ठिकाणी जास्तीत दर 4305 रुपये क्विंटल.